भगवान शिवला भस्म का लावला जातो? भगवान शिव आपल्या संपूर्ण शरीरावर राख का फासून घेतात? भगवान शिवाचे संपूर्ण शरीर नेहमीच राखेने लिंपलेले असते आणि शिवभक्त आपल्या कपाळावर आणि हातावर भस्म तिलक लावून घेतात. भगवान शिव या राखेशी कसे जोडले गेले आहेत याबाबत एक अत्यंत मजेदार कथा शिवपुराणात आहे. एकदा तेथे एक ऋषी राहत होते, ज्यांचा वंश भृगु ऋषींशी मिळताजुळता होता. त्यांनी अतिशय उग्र तप केले होते आणि शक्तिशाली बनले होते. ते फक्त फळे खात असत आणि नंतर फक्त हिरवी पाने, म्हणून त्यांना ऋषी प्रणद हे नाव मिळाले. प्रणद ऋषींनी आपले उग्र तप चालू ठेवले आणि ज्या जंगलात ते राहत होते तेथील प्राण्यांवर आणि वनस्पतीवर नियंत्रण मिळवले. एकदा त्यांची झोपडी दुरुस्त करण्यासाठी गवत कापत असताना ऋषींचे मधले बोट कापले गेले. त्यांना आश्चर्य वाटले जेव्हा जखमेतून रक्ताऐवजी झाडांचा हिरवा रस वाहू लागला. आता प्रणद ऋषींना वाटले की ते इतके पवित्र आहेत की त्यांच्या शरीरात रक्ताऐवजी वनस्पतीचा रस वाहू लागला आहे. त्यांच्या मनात गर्वाचा शिरकाव झाला आणि ते उन्मादाने जोरजोरात ओरडू लागले की ते जगातले सर्वात पवित्र मानव झाले आहेत. हा प्रसंग पाहिल्यावर भगवान शिवांनी एका वृद्ध माणसाचा वेश घेतला आणि तेथे पोहोचले. जेव्हा त्या वृद्ध माणसाने त्यांच्या अनिर्बंध आनंदाचे कारण विचारले, तेव्हा प्रणद म्हणाले, ते या जगातले सर्वात पवित्र मानव आहेत, कारण त्यांचे रक्त आता झाडांच्या आणि फळांच्या रसाप्रमाणे बनले आहे. त्यावर वृद्ध माणूस म्हणाला, यात आनंदित होण्यासारखे काय आहे? हा तर फक्त झाडांचा रस आहे. पण जेव्हा झाडे आणि रोपे जळतात तेव्हा त्यांची राख होते. फक्त राख शिल्लक उरणे हे नक्कीच सर्वात उच्च दर्जाचे आहे. याचे उदाहरण देण्यासाठी त्या वृद्ध माणसाने आपल्या बोटाचा तुकडा कापला आणि लगेच त्यातून राख बाहेर पडली. प्रणद ऋषींना लगेच समजले, त्यांच्यासमोर भगवान शिव उभे होते. त्यांनी त्यांच्याकडे दुर्लक्ष केल्याबद्दल क्षमा करावी अशी प्रार्थना केली. असे मानले जाते की तेव्हापासून आपल्या भक्तांना अंतिम सत्याची आणि शरीरसौंदर्यावर मोहित होण्याच्या मूर्खपणाची जाणीव करून देण्यासाठी भगवान शिवांनी स्वतःला राख लिंपून घेतली आहे.